Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. समिक्षा फाउंडेशनचे कार्य समाजाला प्रेरणादायी, शरण पाटील. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना समीक्षा जीवन जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करणे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून शालेय शिक्षणाचे साहित्य वाटप करणे आदी समिक्षा फाउंडेशनचे कार्य समाजाला प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शरण बसवराज पाटील यांनी आष्टा कासार, तालुका लोहार येथे बोलताना केले. समिक्षा फाउंडेशन, लुंबिनी बुद्ध विहार ट्रस्ट, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, आष्टा कासार, तालुका लोहारा यांच्या संयुक्त विद्यमाने दिवंगत तुकाराम गायकवाड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आष्टा कासार या येथे समीक्षा जीवनगौरव पुरस्कार वितरण, इयत्ता दहावी व ब व बारावी बोर्ड परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वा वाटप आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी शरण पाटील बोलताना पुढे म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून उपेक्षित बहुजनांना मानवी हक्क मिळवून दिले. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र दिला. तेव्हा विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श समोर ठेवून आपली सर्वांगीण प्रगती साधण्याचा प्रयत्न करावा. प्रारंभी तथागत गौतम भगवान गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून शैक्षणिक साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे माजी प्राचार्य डॉक्टर व्ही एल एरंडे, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे साखर संकुलनचे माजी उपसंचालक दत्तात्रय गायकवाड, तर सामाजिक व पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे एस के गायकवाड, वागदरी, तालुका तुळजापूर आदी मान्यवरांना राष्ट्रीय युवक काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शरण पाटील यांच्या हस्ते महात्मा फुले पुणेरी पगडी, स्मृतिचिन्ह व संविधानाची प्रस्ताविका देऊन समीक्षा जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच शरण पाटील यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर प्राध्यापक मना गायकवाड यांचा सेवानिवृत्तीबद्दल, सोनकांबळे सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुलभाताई कांबळे ह्या होत्या, तर प्रमुख पाहुण्या म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य तथा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सचिव दिलीप भालेराव, प्राध्यापक राजाभाऊ सोनकांबळे, उपसरपंच वसंत सुलतानपुरे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक समीक्षा फाउंडेशनचे मुख्य प्रवर्तक डॉक्टर डी टी गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर प्राध्यापक संतोष पवार यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट सयाजी शिंदे, जिल्हा परिषद सदस्य Rafiq Tamboli, Baburao Kamble, R G Gaikwad, R N Sonkamble, Sadashiv Kamble, Adinath Kamble, doctor प्राध्यापक गौतम गायकवाड, चंद्रकांत शिंदे, ॲड किरण करणे कांबळे, रोहित गायकवाड, स्वप्नील सोनवणे, रितेश गायकवाड, बलभीम गायकवाड सह महिला ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूज प्रतिनिधी उस्मानाबाद जिल्हा संपादक प्रवीण राठोड. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
आपण जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे. त्यासमवेत दत्तात्रय गायकवाडजी, माजी उपसंचालक साखर आयुक्त, त्यासमवेत एस के गायकवाडजी, त्यांच्याबद्दलही आज आम्हाला खूप चांगला परिचय आणि त्यांच्या संदर्भात ऐकण्यात मिळालं. उपस्थित भालेरावजी अडंगे सर, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बंधू भगिनी, सर्व विद्यार्थी, पत्रकार बंधूंनो.
ज्यांचं समाजकार्य हे एखाद्या नदीच्या प्रमाणे प्रवाहित झालेलं आहे आणि चंदनाप्रमाणे झिजून त्यांनी समाजासाठी आपलं कार्य केलेलं आहे. पत्रकारितेच्या स्तंभातून शब्दा शब्दातून त्यांनी आपल्याला व्यक्त केलेलं आहे. अनेक पुरस्कारानं सन्मानित झालेले, जवळपास सामाजिक क्षेत्रातील चौदा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. गरजू व बेघर असणाऱ्यांसाठी त्यांचं उल्लेखनीय कार्य आहे. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी भरीव कामगिरी त्यांनी केलेली आहे. शिबिरे, मेळावे, जयंती आणि उत्सव यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक व्याख्यानं दिलेली आहेत. फुले शाहू आंबेडकर या विचारांचे पाईक आणि त्यांचा प्रसार करण्याचं मोलाचं कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान आज सामिक समीक्षा प्रेरणा समाज भूषण पुरस्कार या ठिकाणी केला जातो आहे. हेही तेवढंच महत्वाचं आहे. एक हजार एकवीस त्यांनी बौद्ध विवाह लावलेले आहेत. तीन चॅनल, पाच दैनिकात त्यांनी काम करत आहेत आणि अशा पद्धतीचं पत्रकारितेचं भरीव काम आणि सामाजिक जाण असलेलं असं हे व्यक्तिमत्व आणि त्यांचाही या ठिकाणी सन्मान समीक्षा प्रेरणा समाजभूषण पुरस्कार सोहळा या ठिकाणी या ठिकाणी देऊन त्यांचाही सन्मान या ठिकाणी केला जातो आहे. आणि नुकतेच ज्यांनी ज्ञानदानाच्या पवित्र मंदिरामध्ये कार्य करून ज्यांची सेवानिवृत्ती झाली, या गावचे सुपुत्र सन्माननीय डॉक्टर मना गायकवाड यांचंही सेवानिवृत्ती प्रित्यर्थ त्यांचाही या ठिकाणी सन्मान या मान्यवरांच्या शुभहस्ते केला जाईल. मी त्यांना विनंती करतो आहे की आपण हा सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. डॉक्टर मना गायकवाड सर यांची शिक्षणाच्या नोकरीला जी सुरुवात झाली ती बालाघाट शिक्षण संस्थे त्यांची सेवा झालेली आहे. तर उपविभागीय कृषी अधिकारी म्हणून हिंगोली, जालना आणि वैजापूर येथे त्यांनी आपलं कार्य केलेलं आहे. तर जिल्हा कृषी अधिकारी म्हणून औरंगाबाद आणि यवतमाळ येथे काम केलेलं आहे. दोन हजार वीस साली साखर संघ संचालक आयुक्त पुणे येथून सेवानिवृत्ती हे एकतीसाव्या वर्षानंतर ते झालेले आहेत. एमपीएससी पीएसआय क्लासमध्ये ते प्रथम या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहेत. अनेक राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावरील पुरस्काराने सन्मानित झालेले आहेत आणि आज त्यांना या ठिकाणी समाज भूषण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.